हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर मी संध्या, तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला इथे ब्लाऊजला साईड फिटिंग कशी करायची हे दाखवणार आहे. या व्हिडिओमध्ये मी छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. ज्या कोणी मैत्रिणी नवीन शिकत असतील त्यांची बाजूची साईड फिटिंगची जी शिलाई असते ना ती एकदम सरळ अशी येत नाही, तिरकस अशी येते. त्यावरती सोल्युशनसुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तुमच्याकडून काय काय छोट्या छोट्या गलती होत आहेत त्याच्यामुळे ही शिलाई तुमची सरळ येत नाही त्याचेसुद्धा मी कारण सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. सर्वात आधी तर इथे आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. बाही जोडण्याच्या अगोदर काय काय करायचे आहेत बदल ते मी सांगत आहे. सर्वात आधी आपली जी बाही आहे ना त्याचं सेंटर आपल्याला काढून घ्यायचं आहे. बाहीचं सेंटर हे काढून स्टिच करण्याच्या अगोदर काढायचं आहे. आता ज्या कोणी मैत्रिणी नवीन शिकत असतील त्यांच्याकडून एकच चूक होते की ते काय करत असतात, नवीन ज्या शिकत असतील मैत्रिणी त्यांनी हे समोरच्या बाहीला अशा प्रकारे शेप द्यायचंच विसरून जातात. माझ्याकडून सुद्धा मी जेव्हा नवीन शिकत होते तेव्हाही माझ्याकडून सुद्धा गलती होत होती. आता तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे समोरच्या बाहीचा जो आकार आहे ना तो देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपली शिलाईची फिटिंगची शिलाई जी आहे ना ती सरळ येते. ही समोरचा पुढचा जो बाहीचा आकार आहे तो कट न केल्यामुळे सुद्धा इथे आपली तिरकस अशी शिलाई येऊ शकते. त्यामुळे तुम्ही सुद्धा समोरच्या बाहीचा जो आपल्याला समोरच्या पार्टला बाही जोडायची आहे ते आकार तुम्हाला इथे कट करून घ्यायचा आहे. आता शोल्डरसुद्धा आपल्याला जॉईंट केलेले आहेत. शोल्डर आता एकमेकांचे शोल्डर समोर व्यवस्थित आहेत का हे बघायचं आहे. जर कोणता शोल्डर कमी जास्त झाला असेल तर तो कट करायचा आहे आणि बाही आपल्या पूर्ण मुंड्याला पुरते का ही एकदाच चेक करायचं आहे. सेंटरपासून ही बाही आपल्याला स्टिच करायचं आहे. दोन्ही साईडला बाही पुरते काही चेक करायचं आहे आणि मगच बाही जॉईंटला घ्यायचं आहे. आता बाही जॉईंट करते वेळेस इथे आपल्याला कापड खूप जास्त खेचायचं नाही, एकदम अलगद अशा हाताने बाही जॉईंट करून घ्यायचं आहे. थोडंसं एक्स्ट्राचं फॅब्रिक वरच्या साईडने वाटत होतं, मी ते कट करून घेतलं आहे. आणि आता मी बाही पूर्ण मुंड्याच्या राऊंडला स्टिच करून घेत आहे. आता दुसऱ्यासुद्धा साईडला आपण बाही ह्याच पद्धतीने स्टिच करून घेऊया. आता इथे मी दुसऱ्यासुद्धा साईडला सेम त्याच पद्धतीने बाही जोडून घेते. इथे सुद्धा हाफ इंचचं मार्जिन कव्हर करत इथे आपल्याला शिलाई करायची आहे.
आता जे बाजूने एक्स्ट्राचं थोडंसं झालं असेल ते आपण इथे कट करून घेऊया. थोडंसं किंचित असं हाफ इंचाचं एक्स्ट्राचं झालं होतं ते मी इथे कट केलेलं आहे. दोन्ही साईडला आपल्याला जे काही एक्स्ट्राचं झालं असेल दोन्ही बायाच्या बाजूला ते आत्ताच कट करायचं आहे. आता इथे आपल्याला फिटिंगची मार्किंग करायची आहे. त्यासाठी आपल्याला जो बॅक पार्टचा सेंटर आहे ना तो काढून घ्यायचा आहे. तुमचा जो काही बॅक पार्ट आहे त्याचा मार्किंग करायचा आहे सेंटरवरती आणि तिथून आपल्याला अशा प्रकारे आपला जो समोरचा भाग आहे ना तो ठेवून घ्यायचा आहे. आता आपल्याला ही जी आपली हुकपट्टी आहे ना, सॉरी आयपट्टी आहे ना, ती आपल्याला जी आपण मार्किंग केलेली आहे ना त्याच्या साईडला ठेवायची आहे. म्हणजे जी आपल्याला प्रॉपर शिलाईमध्ये धरायची नाही आहे. जिथे आपण मार्किंग केलेली आहे ती ते एक्स्ट्राची पट्टी असणार आहे, त्यामुळे ती पट्टी आपल्याला मार्किंगच्या साईडला ठेवायची आहे. प्रॉपर मार्किंगवरती ती पट्टी आपल्याला ठेवायची नाही आहे आणि जे काही बाजूला एक्स्ट्राचा कापड झाला असेल ते कट करायचं आहे. आता ही आपली जी हुकपट्टी असते ना ती एक्स्ट्राची असते, त्यामुळे आपण ही पट्टी मेजरमेंटमध्ये धरणार नाही. पूर्ण शिलाईच्या बाजूलाही आपण पकडायची आहे आणि तिला सोडूनच आपल्याला इथे मार्किंग करायची आहे. आता तुम्ही बघू शकता इथे हा साधारण हाफ इंचाचा एक्स्ट्राचा झालं होतं, जे की खालच्या साईडलाच झालेलं आहे. ते आपण स्ट्रेट करून अशा प्रकारे एक पिन लावून घेऊया आणि सेट करून घेऊया, जेणेकरून कापड आपला हलणार नाही आणि कुठेही कपडा कमी जास्त होणार नाही. एकसारखाच कपडा जो काही एक्स्ट्राचा झाला असेल ते आपला कट होऊन जाईल. अशा प्रकारे मी जे एक्स्ट्राचं झालं होतं ते मार्किंग करून घेतलं आणि पूर्ण बाजूने एका साईडने कट करून घेतलेलं आहे. सेम दुसऱ्यासुद्धा साईडला आपल्याला त्याच पद्धतीने चेक करायचं आहे. आता इथे हुकपट्टी आपली एक्स्ट्राची नसते, त्यामुळे आपल्याला हुकपट्टीला मेजर करूनच इथे पूर्ण मार्किंग करून घ्यायचं आहे. थोडंसं इथे पाव इंचाचं एक्स्ट्राचं झालं होतं ते आपण कट करून घेऊया. अशा प्रकारे मार्किंग केल्यानंतर आपले कुठेही कापड समोरचा किंवा बॅक पार्ट एक्स्ट्राचा होणार नाही आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने फिटिंग करण्याच्या अगोदर मार्किंग करूनच इथे आपल्याला कट करायचं आहे, कापड एक्स्ट्राचा असेल तर. आता इथे आपण साईडला वरून टिप टाकून घेऊया, जेणेकरून खालच्या साईडला सुद्धा आपलं एकदम फिनिशिंगने ब्लाऊज तयार होणार आहे. त्यामुळे थोडंसं पाव इंचाचं आपण इथे वरच्या साईडने फिटिंगची शिलाई करून घेऊया. एकदम आपल्याला इथे काकेचे पॉईंट एकमेकावरती सेट करायचं आहे आणि जी खालची शिलाई आहे ना बाहीची ती आपल्याला वरच्या साईडला ठेवायची आहे. दोन्ही शिलाई आपल्याला वरच्या साईडला शिलाईचे तोंड करायचं आहे. जे एक्स्ट्राचं मधलं मार्जिन आहे ना ते आपल्याला वरच्या साईडला करायचं आहे. जी बाही आहे ना बाहीच्या आतल्या साईडला हे मार्जिन ठेवायचं आहे खालचं, जेणेकरून खालच्यासुद्धा साईडला आतमध्ये सुद्धा कापड व्यवस्थित राहील फिनिशिंगने. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हे छोटे छोटे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. आता थोडंसं एक्स्ट्राचं झालं होतं कापड, मी ते कट करून घेतलेलं आहे आणि बरोबर करून घेतलेलं आहे. आता वरून एक आणखी एक शिलाई करून घेऊया, जेणेकरून आपलं अस्तर जे आहे ना आतल्या साईडने सेट राहील. मग आपल्याला फिटिंगची शिलाई टाकून घ्यायचं आहे. आता मी वरून जिथे आपण शिलाई केली आहे ना त्याच्यावर थोडंसं पाव इंच साईडला शिलाई करून घेते, जेणेकरून जी आतली शिलाई आहे ना ती व्यवस्थित सेट राहते. मग त्यानंतर आपल्याला पाव पाव इंचाच्या अशा 2-3 शिलाया करायचा आहे, जेणेकरून आपल्या कस्टमरची तब्येत वगैरे वाढली असेल तर ते त्यांनी उकळून किंवा उकळून ॲडजस्ट करून घेतील. त्यामुळे तुम्हीसुद्धा 4-5 अशा टिपा मारून घ्यायचा आहे. आतल्या साईडने जर धागे वगैरे निघाले असतील ते आपण कट करून घेऊया. आता दोन्ही साईडला सेम ह्याच पद्धतीने शिलाई करून घेऊया. आतल्या साईडने मी थोड्याशा पाव पाव इंचाच्या शिलाया करून एकदम फिटिंगची शिलाई स्ट्रेट आलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे कुठे शिलाई आपली वाकडी गेलेली नाही. आता दोन्ही आपले भाग व्यवस्थित असे स्टिच करून झालेले आहेत. फिटिंगची शिलाईसुद्धा एकदम सरळ आलेली आहे. काखेतले जॉईंटसुद्धा तुम्ही बघू शकतात, मी समोर दाखवतेच तुम्हाला, एकसारखे आलेले आहेत, कुठेही आपला जॉईंट खालीवर झालेला नाही. छोटे छोटे पॉईंटने जर तुम्ही व्हिडिओ बघून जर त्याच पद्धतीने फॉलो केला तर तुमचासुद्धा ब्लाऊज एकदम परफेक्ट होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता जो आपला ब्लाऊज तयार झालेला आहे तो घातल्यावरती सुद्धा एकदम परफेक्ट असा बसलेला आहे. फिटिंगसुद्धा एकदम प्रॉपर अशी झालेली आहे. तुम्ही बघू शकता तिथे काखेतले जॉईंटसुद्धा प्रॉपर असे आलेले आहेत, कोणताही भाग खालीवर झालेला नाही. खालच्या साईडने सुद्धा व्यवस्थित असे जॉईंट आपले आलेले आहेत. एकदम फिनिशिंगने इथे मी ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे.